वाटा सुखाच्या अनेक वेगवेगळ्या आपल्यापासूनच सुरू होतात सगळ्या. सुख मिळवणं खूप सोपं असतं, नाही लागत त्यासाठी फार वेगळं कष्ट. दुःख सारून बाजूला सुख पाहावं लागतं. प्रत्येक दुःखामागे एक सुख नक्कीच असतं. दुःख असतं मोठं, सुख मात्र छोटं. दुःखामागेच ते लपलेलं असतं. आपलं नसलं तरी दुसरं कोणाचं असतं. त्याच्या सुखात सुख मानायला आपलं मन मोठं लागतं. शोधत बसलो तर हरवून ते जातं, मानायला लागलो तर अलगद कुशीत ते येतं. कोणाकडून मागितलं तर नेमकं ते रुसतं. प्रत्येक क्षणाला ते हसतं, इतकं दिलखुलास ते असतं. कोणी देऊन ते पुरत नाही, कोणाला दिलं म्हणून संपून ते जात नाही. कुठेही शोधलं तरी आपल्यातच ते सापडतं. म्हणूनच सुख जगात नाही, आपल्यातच पाहायचं असतं.